सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक, युवा नेता, सोलापूर जिल्हा भाजपा युवा सरचिटणीस माननीय मनीष भैया सुभाष बापू देशमुख यांना उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. Satyavijay News संपादक श्री मलय्या स्वामी व स्वामी परिवार यांच्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. Satyavijay News, Mallayya Swami.
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.